उठून तुम्ही दोघं तिघं. सर उभं राहा.
आणि हे उपक्रम पंकज गावडे अध्यक्ष हे शाळेचे कर्तव्यदक्ष आहेत, त्यांनी या ठिकाणी चांगला उपक्रम करून आणि या ठिकाणी आपल्या गावात जे जे आपण सर्वांनाच माहिती आहे की आपल्या गावचे सुपुत्र शहीद धनाजी होनमणे आणि गडचिरोली या ठिकाणी पराकोटी जंगलामध्ये असताना खरंच परत त्या कुटुंबियाला वेगळं काय वाटू नये, त्या कुटुंबातलं कोण तर त्या घरातलं नोकरी शासकीय सेवेत असलं पाहिजे, ते कुटुंब असणारं चांगलं उभा राहिलं पाहिजे. त्या भावनेनं प्रत्येकाला वाटत होतं त्या घरातला त्यांचा बंधू शासकीय सेवेमध्ये नोकरी लागावं. प्रत्येकजण राजा लिंगेश्वराकडे हात जोडत होतं, विठ्ठलाकडे हात जोडत होतं, त्या घराला उभा राहण्याची ताकद ते आशीर्वाद मागत होतं. त्याचबरोबर आमच्यासारखी किसन बाबासारखी लक्ष्मणतात्या आप्पा असतील, सर्वच माणसं फक्त देवाकडेच विनंती करू शकत होती की बाबा ह्या पोराला नोकरी लागली पाहिजे. त्या पद्धतीनं बंडू बाबरसारखा असेल, मुबीनाताई असतील, हिने खरंच पळून प्रयत्न केला. बंडू बाबरने मंत्रालयाचं रात्रीचा असू द्या, कधीही असू द्या, ह्या सर्व दोन बंडू बाबर असतील, मग ते सर्व त्याच्या पाठीमाग आहे. पण त्या दोघांनी भरपूर प्रयत्न करून विकास होनमणे यांची काल माऊली बाबर तर वायरमॅन खात्याचा अधिकारी एवढ्या कमी वयात होणारा पहिलाच अधिकारी आहे आणि माऊलीबद्दल सुद्धा त्या गावाला खरंच अभिमान आहे. लाईट गेल्यावर वायरमॅनचं महत्व कळतंय आणि माऊलीचं हक्काचा माणूस आहे हो. बाहेरच्या माणसाला आपण फोन लावू शकत नाही. माऊलीला कधीही फोन, निम्या राज्याला माऊली हायच, माऊली तयारच आहे. तशा पद्धतीचा माणूस सुद्धा तेवढाच प्रेमळ आहे. आणि माऊलीची निवड झाली, आपल्या आई वडिलाचं आपल्या गावाचं नाव खरंच माऊली तुम्ही मोठं केलं. आणि या कथा तुम्ही म्हणजे मोठं करत असताना तेवढी सेवा दिली म्हणून तुम्हाला ते पद मिळालेलं आहे आणि तुम्ही तेवढं प्रेमळ वागता सगळ्याशी, त्या गोष्टीचा तुम्हाला आम्हाला सर्वांनाच अभिमान आहे. आणि हक्काचा एक बाबा माणूस असला पाहिजे वायरमॅन खात्यात, कारण लाईट हे प्रत्येक जीवनाचा आज मूलभूत घटक होऊन बसलाय. एक मिनिट जरी लाईट गेली तर घरात झाली, त्याबद्दल सुद्धा आज त्यांचं पुन्हा एकदा कौतुक आहे. आणि सगळ्याची सुपरिचित व्यक्ती आहे आणि सगळ्याच्याच प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचा महत्वाचा घटक म्हणजे माझा मला गट माहित नाही, बाबाचा बाबाला गट माहित नाही. या माणसाला झोपेतून उठवून विचार किसन बाबाचा गट किती आहे, लगेच दान दिवसा गट तुम्हाला सांगितला जाणार. म्हणजे माझ्या खालच्या पायथ्याला कोण आहे ते मला अजून माहित नाही, पण शिवाजी सलगरला उठवून विचारा खाल्ल्या पायथ्याला कोण आहे माझे. म्हणजे एवढं काम, एवढं प्रामाणिक. ह्या गावात कोण जरी तलाठी आला, त्या तलाट्याला काहीच नाही, नुसतं त्यानं खुर्चीवरच बसायचं. निम काम हाच वाघ ढाण्या वाघ करून दाखवतोय. आणि असा असणारा एक म्हणजे एखादा तलाठी चांगलाच असतो, पण त्या तलाठ्याला जी कोतवाल महत्वाचा भाग आहे तो अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. मला अभिमान वाटतो की त्या सोलापूर जिल्ह्यातलं पहिलं लोकवर्गणीतनं एक मोठं तलाठी. मला आप्पा अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते. मी त्यावेळेस सरपंच होतो, जेव्हा मिनिटात सगळ्या गावाचा सर्वे झाला आणि सगळ्या लोकांना पैसे मिळाले. मला सांगायचं आहे, पैसे मिळून त्या माणसाने ठरवलं की बाबा आपण गावातून लोकवर्गणीतून तलाठी कार्यालय बांधू शकतो. ही शिवाजी सलगरची संकल्पना होती आणि त्याला तुमच्यासारख्या आमच्यासारख्या लोकांनी होकार वास्तू म्हणून एवढी मोठी उभा राहिली. याचं श्रेय शिवाजी सलगरांना जातं. शिवाजी सलगर हे प्रत्येकाला हवं असणारं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येकाला शिवाजी सलगर बद्दल प्रेमच आहे, कारण निम्या राज्याला जरी फोन केला तर उतरा. महसूल सप्ताह साजरा होत असताना एक महसूलचा त्यांचाच भाग म्हणून असणार कोतवाल म्हणून एक चांगला उत्कृष्ट कोतवाल म्हणून त्यांची काल सोलापूर जिल्ह्यात निवड झालेली आहे. अशा या त्रिमूर्ती आहेत, त्या तिघांचंही यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही सर्वजण आलात. या अशा असणाऱ्या या ठिकाणी तिघांनाही आपण शुभेच्छा देतोय गावाच्या वतीनं. त्यांची कारकीर्द या ठिकाणी पुढं अशीच वाढत राहिली पाहिजे. त्यांनी अजून गावाचं नाव मोठं कसं करता येतील याबद्दल खरं तर प्रयत्न केला पाहिजे. आता या पाहुण्यांचा असणाऱ्या अधिकार वर्गाचा सत्कार करायचा, बरोबर आहे गुरुजी? दुसरा काय कार्यक्रम नाही ना? बरेच दिवसात मी आलोय. सन्मान सत्कार सोहळा पुळूज जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं होतोय. मी गावचे बिनविरोध महाराष्ट्रातले पहिले लोकनियुक्त सरपंच विश्वास भैया महाडिक यांना विनंती करतोय की आपण विकास होनमन यांचा सत्कार व सन्मान करायचा आहे. प्रत्येक गावातला विकास जरी अधिकारी झाला असला तर प्रत्येकाला वाटायला माझ्या घरातला अधिकारी झालाय, ही भावना या ठिकाणी आहे. आणि ही जिल्हा परिषद शाळेनं राबवलेलं पुळूज गावचे पहिले बिनविरोध लोकनियुक्त सरपंच विश्वास भैया महाडिक यांच्या हस्ते होनमाने साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी माऊली बाबर यांना विनंती करतो की या ठिकाणी त्यांचाही सन्मान सोहळा, त्यांचा सत्कार या भागाचे असणारे सर्वेसर्वा, देवस्थान कमिटीचे असणारे सर्वेसर्वा, पुळूज गावचे एक सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे नेतृत्व अण्णा आप्पा या ठिकाणी आप्पांना विनंती करतो की त्यांनी यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करायचा आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार. वडिलांना विनंती की तुम्ही या समोर जरा. खर तर या अभिमानाची गोष्ट आहे, तुम्ही कोण आहे पण तुम्ही कुणाचे बाप व्हावं तुमच्या हातात असतं. तुम्ही असा कर्तृत्ववान.
हा आता दुसरे महसूल सेवक मधले उत्कृष्ट महसूल सेवक म्हणून ज्यांना काल कलेक्टर यांच्या मान्यतेनं जी सोलापूर जिल्ह्यातले आदर्श महसूल सेवक म्हणून ज्यांना बहाल मिळालं, पद मिळालं, असे असणारे शिवाजी सलगर होतोय. त्यांचा सन्मान किसन बाबाजी सलगर उत्कृष्ट यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. गावासाठी खरंच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. असा तुमच्यासारखा गावाला सहाय्यक माणूस मिळाला हे काहीतरी गावाचं पूर्व पुण्य असेल. 24 तास अवेलेबल. खरं तर तुम्हाला दुटी किती असते मला माहित नाही, पण निम्या रातच्यालाही फोन करा, तुम्ही अवेलेबल असताय. पण दुटी असणार एकमेव अधिकारी आहे.
हो, इकडे बघा.
त्यामुळं कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा शिवाजी सलगर हे प्रत्येकासाठी उपलब्ध असणारे व्यक्ती. पाहुण्यांचा सर्वांचा सत्कार झालेला आहे. मला वाटतं माझ्या जबाबदारी काय असलं तर मी निवेदन आणि आयोजन सांगू शकतो. पंकजराव इकडे या तुम्ही. चांगल्या माणसा माननीय भारतजी पाटील साहेब यांच्या हस्ते सत्कार होतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, पुन्हा राष्ट्रपिता लोकमान्य गंगाधर टिळक, लोकमाता अहिल्याबाई होळकर, ज्यांनी समतेचा झेंडा खांद्यावर घेऊन भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये समतेचा विचार पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षण माता सावित्रीबाई फुले, पुळूजगावचं जागृत देवस्थान लिंगेश्वराला नतमस्तक होतो आणि.